शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी प्रहार करणार आमदारांच्या घरासमोर मशाल पेटवून आंदोलन. प्रहारचे तालुका अध्यक्ष अजिम खजुरे यांनी दिले तहसीलदार यांना माहितीचे निवेदन. शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी आणि शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळावा यासाठी उद्या रात्री 12 वाजता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आमदारांच्या घरासमोर टेंभा आंदोलन करण्यात प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख बच्चूभाऊ कडू यांनी पाडव्याच्या दिवशी जाहीर केले. त्याच अनुषंगाने उमरगा मतदारसंघाचे आमदार प्रवीण स्वामी यांच्या उमरगा शहरातील निवासस्थानासमोर प्रहार जनशक्ती पक्ष उमरगा तालुक्याच्या वतीने आंदोलन करण्यात येणार आहे. सदर आंदोलनामध्ये मशाल पेटवून आंदोलन करण्यात येणार आहे. याची माहिती म्हणून उमरगा तालुका अध्यक्ष अजिम खजुरे यांच्या नेतृत्वात पोलीस निरीक्षक उमरगा आणि तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. यावेळेस प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष दयानंद राठोड, तालुका अध्यक्ष अजिम खजुरे, तालुका उपाध्यक्ष आनंद माने उपस्थित होते. Gtv Marathi प्रतिनिधी सूरज आबाचने, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.